अथवा ऐसेही एक घडे जे पालाही परी न जोडे, तरी उदकाचे तव साकडे नव्हेल की. ओवी आहे 387. आणि ते भल तेथ निमोले न जोडिता आहे जोडले, तेची सर्वस्व करुनी अर्पिले जेणे मज. ओवी आहे 388 आणि अध्याय आहे 9वा. भगवंत अर्जुनाला सांगतायत की अरे एखादी वेळ असा प्रसंग येतो की त्यावेळी अगदी आपल्याला पाला म्हणजे एखादं पान, ज्याला आपण म्हणतो की बेलाचं पान, तुळशीचं पान, ते काहीच मिळाले नाही, तर त्यावेळेला आपल्याजवळ पाण्याचा तर दुष्काळ नसतो ना. पाणी तर ते कुठेही कसेही नक्कीच मिळते, शिवाय ते फुकटही मिळते. ते असे फुकट मिळणारे पाणी सुद्धा जर एखाद्याने मनोभावाने मला अर्पण केले तर त्याचा मी स्वीकार तर करतोच आनंदाने, आणि शेवटी त्या पाण्यानेच, ते जे पाणी अर्पण केलेलं आहे त्याच्यामुळेच तो मला सुद्धा येऊन मिळतो. आता इथे पाणी, इथे उदक लिहिले आहे, त्याचा अर्थ पाणी, पाणी म्हणजेच जीवन, म्हणजे जो आपले जीवन मला समर्पित करतो तो मला येऊन मिळतो, असं भगवंत इथे अर्जुनाला सांगत आहेत. आणि या संबंधी रंतीदेवाची एक सुंदर कथा आहे. मन्यूचा नातू संकृती ह्याला गुरु आणि रंतिदेव असे दोन पुत्र होते. रंतिदेवाची विरक्ती अगदी लोकविलक्षण होती. कोणताही उद्योग न करता जे काही सहज प्राप्त होईल त्यातच तो संतोष मानून राहत असे आणि जे मिळे ते सुद्धा तो दान देऊन टाके. तो कोणत्याही गोष्टीचा कधीच संग्रह करीत नव्हता. त्याची वृत्ती अयाचित असल्यामुळे तो कोणाकडे काही मागतही नसे. असे असताना त्याच्याकडे जे काही पूर्व म्हणजे आपल्याला वडिलार्जित धन मिळते तर ते धन सुद्धा त्याच्याकडचे लवकरच संपून गेले. पण हा मोठा धैर्यवान होता. अगदी कुटुंबासहित तो अल्पसंतुष्टपणे आनंदात राहत होता. एकदा तर अशी वेळ आली की पुष्कळ दिवस गेले आणि त्याला अन्ना वाचून काढावे लागले. त्यानंतर त्याला कोणीतरी अगदी आपणहून तूप, खीर, हलवा व पाणी आणून दिले. हलवा म्हणजे रवा. तो आपल्या परिवारातील लोकांना तृषार्थ व क्षुधार्थ आहे ते देऊ लागला होता. तेवढ्यात तिथे भुकेला एक ब्राह्मणाला, म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कुटुंबातील लोकांना द्यायचं असतानाच तिथं एक ब्राह्मणाला, तो अत्यंत दरिद्री होता, तो म्हणाला की महाराज, मी खूप उपाशी आहे, मला काहीतरी खायला द्या, मी खूप मोठ्या आशेने आलो आहे आणि आता जर मी काही खाल्लं नाही तर कदाचित अन्न न खाण्यामुळे माझा प्राणही जाऊ शकतो. आता रंतीदेवाने आणि त्यांच्या कुटुंबियांनी एकमेकाकडे पाहिले. पानावर घेतलेले अन्न पोटात जाईल का? पण अतिथीला दिल्याशिवाय कसे खायचे? तेव्हा तो म्हणाला की या या, ब्राह्मण रूप भगवान आहात आपण. आज माझ्या भाग्यानेच आपण इथे आला आहात आणि आपल्या भाग्याने आज मला घरी तूप, रवा, खीर असे अनेक पदार्थ मिळालेले आहेत. या बसा, आपण त्याचा कृपया स्वीकार करा. आता खीर वगैरे जे काही होते त्यातले थोडेसे प्रेमाने त्यांनी त्या अतिथीला वाढले, नमस्कार केला. सर्वांनी त्याला आदराने वंदन केले. ब्राह्मण जेवला, ढेकर दिली, उठला, हस्तप्रक्षालन केले. आता दक्षिणा द्यायला खरं काहीच नव्हते, म्हणून रंतीदेवाने विप्राला नमनरूप दक्षिणा दिली. संतोषाने तो विप्र, तो ब्राह्मण तिथून निघून गेला. पत्नीने व मुलांनी थोडेसे अन्न ठेवले होते. आता एक एक तरी घास खावा असं म्हणून सर्वजण बसले. तोच दाराशी हाक आली, राजा, खायला काहीतरी दे रे, मी शूद्र आहे, मला भूक लागली आहे. आता उरलेल्या अन्नातील आणखी थोडेसे त्या अतिथीला देण्यात आले. आज तर त्याला वाटले की देवच आपली परीक्षा पाहत आहे का काय. रंतीदेवाने अगदी थोडा उरलेला हलवा व खीर बायकोला व मुलांना देऊन म्हटले की तुम्ही हे ग्रहण करा. तेवढ्यात 3 कुत्रे घेऊन एक मनुष्य आला. रंतीदेव तर दारातच उभा होता, सर्वच भुकेलेले होते, पण आलेला मनुष्य अगदी कासावीस होऊन हात पुढे करून उभा होता आणि ती कुत्रे सुद्धा अगदी आशाळभूतपणे रंतीदेवाकडे पाहत होती. भूक, भूक आणि भूक. राज्यातील प्रजाजन व प्राणी यांना पुरेसे अन्न मिळत नव्हते. अतिथीला तर आता उरले सुरले अन्न, खीर, हलवा सर्वच दिले होते. कुत्र्यांनी खिरीचे पात्र अगदी चाटून पुसून स्वच्छ केले. माणसाने तो हलवा संपवून टाकला आणि तो गेला सुद्धा. मागे पाहत नमस्कार करून संतुष्ट होऊन गेला आणि त्याच्याबरोबर त्याचे ते श्वानत्रय सुद्धा गेले. कलश भरून पाणी तरी आहे, चला मुलांना आज आपण फक्त पाणी पिऊया. तेवढ्यात बाहेरून एक हाक आली, अगदी क्षीण आवाजातील हाक होती आणि एक कृश शरीराचा कृष्णवर्ण खंगलेला माणूस हळूहळू कसाबसा दारापर्यंत आला आणि तो थकून तिथे दारातच बसला. पाणी, पाणी, मला पाणी हवंय. फिकट वाळका हात पुढे करून निराश पांढुरके डोळे तो रंतीदेवाकडे लावून म्हणत होता, मला पाणी द्या, मला पाणी द्या. मी खरे तर चांडाळ जातीचा आहे, म्हणून मला कोणी सुद्धा पाणी दिले नाही. आपण मला पाणी द्या, मला खूप शोष पडलाय. आता रंतीदेवाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. सर्वत्र भगवत स्वरूप पाहणारे त्याचे विशाल सुंदर नयन त्या क्षीण चांडाळाकडे अगदी टक लावून पाहू लागले. पटकन कलश आणून एका लहानशा पात्रात पाणी ओतून त्या क्षीण माणसाच्या ओठाशी त्यांनी ते पात्र धरले. हळूहळू पाणी पिताना माणूस धापा टाकत होता. घरातली मुले व पत्नी अगदी मूकपणे क्षुधा आणि तृषा सहन करीत होती. आता त्याच्याजवळचे त्या कलशातले पाणी सुद्धा संपले. चांडालाची तृष्णा काही वेगळीच होती. रंतिदेव त्याला म्हणाला की आता काय करू? तर तो चांडाळ म्हणाला की तुला काही हवं असेल तर तू मागून घे. रंतिदेव त्याला म्हणाला की मला काही नकोय, सर्व सिद्धी मला सगळे अगदी तुच्छ वाटतात. मला परमगती सुद्धा नको, मोक्ष सुद्धा नको. मला फक्त सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात राहावे व त्यांना होणारी दुःखे तेवढीच सहन करावीत असे वाटते. जगाचे दुःख मला वाटून घेऊ देत. परपीडा दूर करण्यासाठी माझी तहान भूकच नष्ट झाली आहे. परीक्षिती राजाला ही हकीकत शुकदेव सांगत होते आणि तो म्हणाला, शुकदेव म्हणाले की परीक्षिती, हे असे अलौकिक त्याग तत्व रंतीदेवाने प्रगट केले होते. ते अतिथी प्रत्यक्ष भगवंतच होते. सर्वस्व समर्पणाची परीक्षा रंतिदेव त्यावेळेला अगदी कसोटीला उतरला होता. ब्रह्मा, विष्णू, शंकर तिघेही त्याच्यासमोर प्रसन्न होऊन उभे राहिले. सर्वत्र शुभ्र नील तांबूस आभा पसरली होती. रंतीदेवाने पुढे होऊन त्यांना नमन केले. अर्थात त्यांनी त्यांच्याकडे कसलीच मागणी केली नाही, कारण तो नित्य तृप्त होता. त्याने हरिमय चित्त केले होते. श्रीहरीच्या रूपात मनात अनंत विश्वाधार ब्रह्मरूप परात्पर परमात्म्यात त्याने सर्व वृत्तीचा लय केला होता. रंतीदेवाची भक्ती आता पूर्णावस्थेला गेली होती.
अशा रीतीने ह्या रंतीदेवाने आपले सर्वस्वच भगवंताला अर्पण केले होते. आणि वर सांगितल्याप्रमाणे उदक म्हणजे जीवनच त्यांनी भगवंताला समर्पित केले होते. अर्थातच म्हणूनच त्याला सर्व देवांनी प्रत्यक्ष प्रसन्न होऊन दर्शनही दिले होते.